हा आहे सहस्त्रकुंड धबधबा. Nanded जिल्ह्यातील kinwat तालुक्यात असलेला सहस्त्रकुंड धबधबा सध्या पर्यटकांच्या आकर्षणाचे केंद्र बनला आहे. काही दिवसांपर्यंत कोरडा पडलेला हा धबधबा मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळं आता ओसंडून वाहू लागला आहे. इस्लामपूर गावाजवळ पेनगंगा नदीवर वसलेला हा धबधबा पावसाळा सुरू होताच आपल्या पूर्ण तेजात येतो. विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेलगत असलेल्या या धबधब्याकडे राज्यभरातून पर्यटक मोठ्या संख्येने येत असतात. सहस्त्रकुंड धबधब्याचे हे निसर्गरम्य दृश्य पाहण्यासाठी विशेषतः सुट्ट्यांच्या दिवशी येथे पर्यटकांची गर्दी वाढताना दिसते. यावर्षीच्या पावसामुळं पुन्हा एकदा सहस्त्रकुंड धबधबा पूर्ण जलवैभवात दिसत असून निसर्गप्रेमींसाठी ही एक पर्वणीच ठरत आहे. तर या पावसाळ्यात सहस्त्रकुंड धबधबा नक्की बघा, पण सुरक्षिततेच्या सर्व सूचना पाळूनच. प्रतिनिधी लक्ष्मीकांत मुंडे, kinwat, Adhunik Kesari.